नमस्कार, मी प्राध्यापिका डॉक्टर Shailaja Changundi. भीती या शब्दाचा थरार कधी अनुभवलाय तुम्ही? मी अनुभवलाय, सांगते तुम्हाला. जेव्हा मी नोकरीत होते त्यावेळेला डेहराडूनच्या युनिव्हर्सिटीचं आम्हाला इन्व्हिटेशन आलं रिसर्च पेपर पाठवण्याबद्दलचं. आणि मलाही डेहराडून बघायची खूप उत्सुकता होती, म्हणून मी रिसर्च पेपर लिहिला माझा आणि तो पाठवला. युनिव्हर्सिटीनं ॲक्सेप्ट केला आणि अशा तऱ्हेनं जायचं ठरलं आमचं डेहराडूनला. आम्ही दोघंही जाणार होतो. दरम्यानच्या काळात मी खूप आजारी पडले, ताप खूप होता अंगात आणि त्यामुळं जायची इच्छा राहिली नाही. पण मिस्टर म्हणाले, एवढं बुकिंग केलं आहे तर जाऊन पेपर प्रेझेंट करून येऊयात, चल जाऊया म्हणाले. न जाण्याची काही कारणं होती माझी. त्याच काळात निर्भया हत्याकांड दिल्लीमध्ये झालेलं होतं आणि आम्ही दिल्लीमध्ये 2 दिवस थांबणार होतो. त्यामुळं एक भीतीची अनामिक भावना पहिल्यापासूनच मनात राहिलेली होती आणि त्यात एवढा प्रवास करून दिल्लीतच आपण 2 दिवस राहणार आहोत हे कुठंतरी मनात राहिलेलं होतं तसंच. तरी निघालो आम्ही, 2 दिवस प्रवास करत दिल्लीला पोहोचलो. वाटेत आम्हाला मिलिटरीचे एक जवान भेटले, आमच्याच कंपार्टमेंटमध्ये होते. खूप चांगला माणूस होता तो स्वभावानं. जोडपं होतं, 2 मुलं होती त्यांच्याबरोबर. खूप गप्पा झाल्या ओळख झाल्यानंतर आणि आम्ही त्यांना सांगितलं की हा आमचा पहिलाच प्रवास आहे, काहीच माहिती नाही आम्हाला. तर ते म्हणाले, काही काळजी करू नका, तुम्हाला तिथंपर्यंत कसं जायचं ते मी सांगतो. म्हटल्यावर मग आम्ही जरा निवांत झालो. रात्री 10ला दिल्लीत पोचलो. भीती अशी की एवढ्या उशिरा, एवढ्या रात्री आपण रिक्षातून जाणार आहोत, माणसं कशी आहेत कुणास ठाऊक. दिल्लीबद्दल बरंच ऐकून होते आणि त्यामुळं ते जे जवान होते त्यांनी आम्हाला प्रिपेड रिक्षाचा सल्ला दिला. आम्ही रिक्षात बसेपर्यंत ते थांबले आमच्याजवळ आणि नंतरच निघून गेले. एवढी चांगली माणसं भेटतात आयुष्यामध्ये. आमचा प्रवास महाराष्ट्र भवनकडं सुरू झाला आणि आम्ही रिक्षातून निघालो.
थोडा वेळ प्रवास केला, पण नंतर रिक्षावाल्याला काय वाटलं कोण जाणे, पण त्यानं एके ठिकाणी रस्त्याच्या बाजूला रिक्षा थांबवली. खूप अंधार होता त्या ठिकाणी आणि जवळजवळ निर्मनुष्य अशी ती वस्ती त्या ठिकाणची वाटत होती. एकदम मला धसका बसल्यासारखं झालं आणि ती जी भीती पहिल्यापासून मनामध्ये होती ती आणखीनच वाढत गेली. काय करावं काही सुचेना. त्या रिक्षावाल्यानं सांगितलं की मला इथलं पुढचं काही माहिती नाही. कळेच ना पुढं काय करायचं ते. त्याच्या मनातला हेतू कळेना. खरोखरच त्याला माहिती नव्हतं की त्याच्या मनात आणखी काही वेगळं होतं. शेवटी मी खूप खूप विचार केला आणि एक कल्पना मला सुचली. फोन घेतला हातात आणि आमचे जे कोल्हापुरातले भाडेकरू होते त्यांनी आम्हाला बरीचशी माहिती सांगितलेली होती. त्यांना फोन लावल्यासारखं केलं आणि त्यांच्याबरोबर बराच वेळ बोलत राहिले. स्टेशनला आल्यावर कसं यायचं, तिथून कसं यायचं, कुठली कुठली ठिकाणं लागतात आणि तिथं पोहोचायचं कसं, तिथंपर्यंत मधले सगळे लँडमार्क्स विचारून घेतले. आणि काय जादू झाली कुणास ठाऊक, तो रिक्षावाला अचानक म्हणाला, आत्ता लक्षात आलं माझ्या, आला लक्षात रस्ता, आपण जाऊया आता. मला कळालंच नाही हा अचानक एकदम म्हणतो काय की मला कुठलाच रस्ता माहीत नाही, आणि तसंच अचानक म्हणतो की आठवला मला रस्ता, जाऊया आपण आता. कदाचित माझी ट्रिक उपयोगी पडली असावी. आणि अशा तऱ्हेनं भीती नंतरचा आनंद अशा संमिश्र सगळ्या भावना घेऊन आम्ही आमच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलो. असतात असे काही प्रसंग. कुणी सांगावं काय घडलं असतं त्यावेळी, पण देवाची कृपा आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे देवासारखी माणसं भेटतात. ते जवान भेटले, त्यांनी आम्हाला इतकी मदत केली. ही गोष्ट आमच्यासाठी खूप खूप मोठी बाब होती. धन्यवाद त्या परमेश्वराचे आणि धन्यवाद त्या मिलिटरीतल्या जवानाचे.